स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी ग्रामपंचायत खातगाव सरपंच व सदस्य, उपसरपंच यांच्या सर्वांच्या वतीनं गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या जयंतीनिमित्त या त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन, तसेच या उद्याच्या कार्यक्रमाला सर्व गावकऱ्यातर्फे स माजी सरपंच या नात्याने हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या जे आपण कार्यक्रम साजरे करणार आहोत, शिवजयंती साजरी करणार आहोत, या या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी नोंदवावा असं मी त्यांना नम्रतेने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ तसेच आपले रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खातगावमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व तसेच गावकरीच्या वतीनं आपल्या इथे शिवजयंती थाटामाटात साजरी करून सर्व गावकऱ्यांनी कोरोनाचा वाढता प्रादुर्भावामुळे सर्वांनी त्याची दक्षता घेऊन आणि शिवजयंती व्यवस्थित साजरी करू. तरी सर्वांच्या वतीने सर्वांचे शिवजयंती शांततेत पार पाडू एवढी अपेक्षा मी गाववाल्याकडून करतो. सर्वांनी त्यात सहभाग घ्यावा एवढी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.